माझा तरी इथे काय अजून संबंध आलेला नाहीये, इन फ्युचर येऊ शकतो ॲक्च्युली. आणि हा जो डोर डोर दिसतोय तुम्हाला, ह्याच्या बाजूला आहे अनिकाची रूम. सो असे कनेक्टेड आहे पूर्ण, म्हणजे त्यांचं घर आणि इनामदार घर. नमस्कार, मी vijaya babar, म्हणजेच आपल्या कमळी मालिकेतली कमळी. तर आज मी सेट सफर करणार आहे आणि आज तुम्हाला दाखवणार आहे इनामदारांचं घर, म्हणजेच ऋषीचं घर. तर इथे बघू शकता, छान असा मस्त गार्डन एरिया आहे ऋषीच्या घराच्या समोर एक्झॅक्टली. आणि जसं आमचं महाजन घर एस्थेटिक आहे, ह्यांचंही घर एस्थेटिक प्रो मॅक्स आहे. तर तुम्हाला दाखवते एस्थेटिक सगळे. हे बघा, इथे वरती सेम असं आपल्याला वाटतं की तिथे शिडी आणि तिथे रूम आहे, पण तिथे रूम नाही आहे. <laughs> सो एवढा पार्ट आम्ही तो यूज करतो बऱ्यापैकी छान. प्रत्येक कॉर्नर, जसं मी म्हणाले, प्रत्येक कॉर्नर आर्ट पीसेसने भरलेले आहेत, छान असे प्लांटर्स आणि सगळे. ह्या साईडला सोफा एरिया, जिथे बरेच सीन असतात मस्त. आणि जेव्हा सीन नसतात तेव्हा आम्ही असे येतो आणि असे असे झोपून जातो. <laughs> काही काही आम्ही शोधायला येतात, कुठे गेले तर इनामदारांच्या घरी झोपायला गेलेत. <laughs> इथे त्यांचा डायनिंग एरिया आहे. माझा तरी इथे काय अजून संबंध आलेला नाहीये, इन फ्युचर येऊ शकतो. <laughs> छान इथे त्यांचे पण बघा, हे टिश्यू बॉक्स फॅन्सी, चमचे वगैरे, फोक फॅन्सी, तिथे पण आर्टवर्क आहे. हे ना हे खूप मस्त असं आहे, म्हणजे सेपरेशनसाठी त्यांनी केलेलं आहे. म्हणजे कुठेही ठेवलं की ते असं वाटतं की तो पार्ट सेपरेट झालाय, सो तो कुठेही प्लेस करू शकतो. हे सेम इथे सुंदर आर्ट पीसेस ठेवलेले आहेत, म्हणजे प्रत्येक गोष्ट त्यांनी इतकी सुंदर डिझाईन केली आहे. बघू शकता तुम्ही, वेगवेगळे पद्धतीचे वेगवेगळ्या प्रकाराचे वासेस आहेत, आर्ट पीसेस आहेत आणि मोठे मोठे फ्रेंच विंडोज आहेत. आणि हा आहे किचन एरिया, तो पण मस्त एकदम छान. आता अस्त आता खूपच जास्त अस्तव्यस्त आहे, पण ठीक आहे. सो आहे किचन एरिया, फ्रीज. आणि इकडे आपण दाखवूया ऋषीची रूम. नाही, आधी आपण राधिका वहिनीची रूम दाखवूया. या सगळंच आता तुम्हाला खूप असं एम्प्टी एम्प्टी वाटेल, पण ते छान भरलेलं असतं जेव्हा सीन असतो तेव्हा. बघा ॲक्च्युली. आणि हा जो डोर डोर दिसतोय तुम्हाला, ह्याच्या बाजूला आहे अनिकाची रूम. सो असे कनेक्टेड आहे पूर्ण, म्हणजे त्यांचं घर आणि इनामदार घर. चला ऋषीच्या रूममध्ये जाऊया. हे पण खूप मस्त एक आर्टवर्क आहे. खूप इथे बऱ्यापैकी रील्स बनवत असते अनिका. <laughs> तर ऋषी फोटोग्राफर त्याची हॉ हॉबी आहे आणि तो एक इंग्लिश लिटरेचरचा प्रोफेसर आहे. सो त्या हिशोबाने ही डिझाईन केली रूम. सगळे असे जुन्या प्रत्येक असे कॅमेरे ठेवलेले आहेत छान, वेगवेगळे जुने जुने बुक्स ठेवलेले आहेत. एस्थेटिक मिरर आमचा सगळ्यांचा फेवरेट आहे. असं असं मला वाटतं की आम्ही हा घरी घेऊन जावा असा हा मिरर आहे. छान बेड आणि इकडे त्याचा लॅपटॉप, त्यांनी काढलेले फोटोज, बुक्स, परत छान फ्रेंच विंडो आणि कलर कॉम्बिनेशन इतके सुंदर केलेत प्रत्येक रूमचे. आता म्हणजे ह्यांच्या घरातलं तुम्ही बघाल तर असं ग्रे, ब्लॅक अशा झोनला आहे, तर तिकडे असं थोडंसं ग्रीन, ब्लू, काय म्हणतात त्याला, सी ग्रीन, हे सगळे कलर्स यूज केले. सो असं कलर कॉम्बिनेशन खूप खूप छान आहे. ही ऋषीची रूम आहे आणि इथेच अन्नपूर्णा आजींची रूम आहे. सो असं ते अटॅच्ड आहे, असं वाटतं की ते सेपरेट सेपरेट घर आहेत, पण आमचा अख्खा हा संपूर्ण सेट एकत्र एकाच ठिकाणी आहे. सो फ्रंट साईडला महाजन घर आणि बॅक साईडला इनामदार घर आणि तिथे समोर आमची हॉस्टेल रूम. सो असं सगळं कनेक्टेड असा गोल एरिया आहे आणि त्या साईडला आमचे सगळे मेकअप रूम्स आहेत, एकदम एकदम लाईनीत अशा. तिची लॉबी आहे तिथे. तर कशी वाटली ही सेट सफर तुम्ही मला नक्की सांगा आणि हे आमचं इनामदार फॅमिलीचं घर कसं वाटलं हे पण नक्की सांगा कमेंट्समध्ये. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.